स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती 2024 विषयी एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्या संदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण चर्चा करणार आहोत. जसं की तुम्हाला मागील देखील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, काही विद्यार्थ्यांच्या अजून सर्टिफिकेट यायचं बाकी आहे, बहुतेक विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट काढण्यासाठी वेळ लागत आहे. ठीक आहे, तर यावरती सरकार देखील नक्की विचार करेल. तर अगदी त्याचप्रमाणे झालेले आहे मित्रांनो, आणि पोलीस भरतीची जी फॉर्म भरायची जी तारीख आहे ती वाढवून देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आपल्याला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आता काय राहणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. जसं की इथं बघा, ऑफिशियल वेबसाईटला मी इथं ओपन केलेलं आहे, जिथून आपण ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करतो. तर इथे बघा, तुम्हाला 20 दिवस 5 तास आणि 24 मिनिटे अशा प्रकारचं दिसत असेल. आता जर वरचे जे 5 दिवस जर आपण सोडले, ठीक आहे, म्हणजेच 31 तारखेपर्यंत आपण 31 मार्च पर्यंत जर सोडले तर पुढे तिथून 15 दिवस अजून आपल्याला वाढून दिलेले आहेत मित्रांनो. म्हणजे 15 एप्रिल पर्यंत तुम्ही आता ऑनलाईन अर्ज भरू शकता. ही एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. तर तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओची लिंक शेअर करा. जर त्यांचा जे डॉक्युमेंट आहे ते अजून यायचं बाकी असेल तर ते तिथपर्यंत ते काढून घेतील आणि त्यानंतर अर्ज भरतील. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती असणार आहे. आता 15 एप्रिल पर्यंत तुम्ही पोलीस भरती 2024 साठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती 2024 ची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या काही पुस्तकांची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये सर्वात बेस्ट पुस्तक असणार आहे रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेपासून तर नवीन प्रश्नपत्रिकेपर्यंत सर्व एकत्रित संच तुम्हाला इथे भेटून जाईल या पुस्तकामध्ये. आता सर्व प्रश्नपत्रिकेची तयारी करायची असेल, प्रॅक्टिस करायची असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता हे थोडंसं मोठं पुस्तक आहे, जर थोडंसं छोटं पुस्तक पाहिजे असेल प्रॅक्टिस करण्यासाठी तर हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता, पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच. ठीक आहे, दोन्ही पुस्तकं 2024 ची आवृत्तीची पुस्तके आहेत मित्रांनो, आणि स्पेशल बुद्धिमत्ता चाचणीसाठी संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तक मित्रांनो, ऑनलाईन देखील तुम्ही खरेदी करू शकता आणि कोणत्याही जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन देखील हे पुस्तकं ऑफलाईन देखील खरेदी करू शकता. त्यासोबत जर म्हटलं तर अजून काय पुस्तके पाहिजे असतील, प्रॅक्टिससाठी तुम्हाला पाहिजे असतील तर हे देखील पुस्तके तुम्ही वापरू शकता. पोलीस भरती 812 भाग 1 आणि पोलीस भरती 812 भाग 2 हे सुद्धा प्रश्नपत्रिके संचांचे पुस्तकं तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. अतिशय महत्त्वाचे हे पुस्तक असणारे पोलीस भरती 2024 ची तयारी करण्यासाठी. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, पोलीस भरतीची प्रॅक्टिस करण्यासाठी सर्वात बेस्ट हे पुस्तक असणारे 411 प्रश्नपत्रिका संच. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेपासून तर नवीन प्रश्नपत्रिका अगदी 2023 ला जे पेपर झाले त्यांचा सर्व प्रश्नपत्रिकांचा जो समावेश आहे या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हे पुस्तक तुम्ही वापरू शकता आणि महत्त्वाचं जे अपडेट होतं त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. 15 दिवस तुम्हाला एक्स्ट्रा वाढून देण्यात आलेले आहेत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. ठीक आहे, तर हे एक महत्त्वाचं अपडेट आहे पोलीस भरतीविषयी. अशाच प्रकारचे कोणत्याही प्रकारचं नवीन अपडेट असेल तर ते सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.